मी त्यांचा मुलगाच राहीन आणि जेवढं माझ्याने काही कर्तव्य आहे, मुलाचं किंवा मुलीचं जे काही कर्तव्य आहे ते मी नक्कीच पार पाडेन. आतापर्यंत एकही माणूस माझ्या रिटर्न नाही आलाय की माझं काम नाही झालंय. फरक बदल होत गेला. म्हणजे जी आधी आणलेली मूर्ती आहे ना त्याच्यात आणि आत्ताच्या मूर्तीमध्ये.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bol bhava या पॉडकास्टच्या दुसऱ्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप सारं स्वागत. आणि तुम्हाला माहिती आहे, पहिल्या भागामध्ये आपल्याकडे सानियाताई होती आणि आताही आहे आणि आपण हा भाग 2 बनवतो आहे. तर भाग 2 आहे, आपण स्टोरी कंटिन्यू करतोय. ताई, आपण पहिल्या भागामध्ये होतो की काळूबाईचं जे स्थान आहे तर त्याबद्दल तू सांगत होतीस की मित्राच्या घरामधून ते तुझ्याकडे आली मूर्ती, तर पुढे काय बोलशील?
तर ती मूर्ती आम्ही आणली, आम्ही स्थापन केली आणि उत्तरोत्तर त्या मूर्तीमध्ये ना फरक बदल होत गेला. म्हणजे जी आधी आणलेली मूर्ती आहे ना त्याच्यात आणि आत्ताच्या मूर्तीमध्ये खूप फरक आहे. आणि देवी स्वतः देवीने कायापालट केलं. आणि देवीचं आता गाल असं गुबरे गुबरे झालं, आम्ही काही केलं नाही. देवीचे गाल असे पूर्ण गुबरे झालेत आणि खूप टचवूड, खूप सुंदर आणि USB मूर्ती, अशी मूर्ती कोणाकडेच नाही आहे माझ्यासारखी.
बघितली, त्याच्यात प्रत्येक मूर्तीमध्ये तिचं वैशिष्ट्य असतंच.
हो, तसं हिचं वैशिष्ट्य असं आहे की हिची जी शरीर रचना जी बनवली आहे मूर्तिकाराने ही उत्कृष्ट सुंदर आणि जशी डोंगरावरच्या फोटोमध्ये आहे ना तसं त्याने फेस बनवलं आहे. आणि त्यांच्या फॅमिलीला किंवा त्यांच्या काही कुळाला शाप होता काय होता काय माहीत नाही, पण ते जे मूर्तिकार होते ज्यांनी जे बनवली ते माझ्या मित्राने मला सांगितलं की त्यांचा कुळाचा नाश झाला, त्यातला एकही मनुष्य वाचला नाही आहे. तर काही असेल त्यांचं, पण नंतर ती अशी मूर्ती घडलीच नाही. त्यामुळे आपल्याकडे अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रात तो एकच पीस आहे, वन पीस मूर्ती आहे ती.
आणि आज ती तुझ्या देवाऱ्यामध्ये
हो आहे. मी वन पीस आहे तशी माझी मूर्ती पण वन पीस आहे.
तर ताई, जशी काळूबाई तुझ्याकडे आहे तर मग तिचं जे स्थान असतं तर ते बोलतात ना की गादीही आहे तुझ्याकडे आई काळूबाईची.
हो हो हो,
अनेक भक्तगण येतात, त्यांचे प्रश्न मांडतात.
हो.
असे कोणते अनुभव आहेत तुझ्याकडे त्या भक्तांचे?
म्हणजे आत्तापर्यंतचे अनुभव आहेत माझ्याकडे की दरबार चालू असताना मंगळवार शुक्रवार दरबार असतो आणि दरबार चालू असताना एक वेगळी एनर्जी, म्हणजे खूप लोकांनी मला सांगून दिलं की इथे बसलं की उठायचं मन नाही करत, आम्हाला जायचं घरी मन नाही करत. एक वेगळी ऑरा, एक वेगळी एनर्जी घरी माझ्या हे करत फिरत असते. आणि अनुभव असं की आत्तापर्यंत एकही माणूस माझ्या रिटर्न नाही आलाय की माझं काम नाही झालंय.
काम होतात आणि अर्जी लावते मी. आपण काही दुसरं काही काम करत नाही, आपण अर्जी लावतो देवाला की माझ्या आलेल्या भक्तगणांचं काम होऊ दे. आणि आपण कवड्या टाकतो, होकार आणि नकार. आपण कौल, आपल्यामध्ये त्याला कौल घेणं म्हणतात. कौल घेतो आपण की आई आज ह्याचं असं असं काम आहे, ह्या कामासाठी हा हात घालतो, होईल का? तर जगदंबा जशा कवड्या देईल तसं आपण उत्तर देतो.
तर ताई, आज तू गादीवर बसतेस, अनेकांचे प्रश्न सोडवतेस, की असं कोणतं एक तू त्याच्यातला क्षण सांगशील किंवा एक किस्सा सांगशील की तो होत नव्हता पण देवीने तो सोडवला, किंवा असा कोणता अनुभव?
असे खूप, म्हणजे मी सांगते काय, खूप लोकांचे अनुभव आहेत की ज्यांना वाट भेटत नव्हती, ज्यांना प्रश्न सुटत नव्हते, खूप लोकांनी त्यांचे पैसेही खाल्ले आणि आपल्याकडे आल्यावर त्यांची कामं झालेली आहेत. माझं आत्ताच रिसेंटली एक माझ्याकडे यायचा, तर तो गुजराती होता आणि 6 महिने तो शिपमध्ये कामाला आहे. 6-7 महिन्यापासून त्याच्या जॉबमधून त्याला घरी बसवलं होतं. खूप कर्ज वाढलं होतं, काम होतच नव्हतं, होतच नव्हतं, होतच नव्हतं. आणि आत्ताच्या गेल्या महिन्याच्या 3 तारखेला आपल्याकडे आल्यानंतर तिसऱ्या फेरीतच त्याचं काम झालं आणि तो शिपला गेला, विमानाने गेला. फ्लाईटमध्ये बसायच्या आधी त्याने मला व्हॉइस मेसेज टाकलाय की आई तुमच्यामुळे माझं काम झालं, आज म्हणतो मी शिपला चाललोय, मी आल्यावर तुम्हाला भेटायला येतो.
खूप सुंदर असे अनुभव अनेक दरबारामध्ये.
अनुभव खूप आहेत, खूप. म्हणजे ज्यांचं दुखणं आणि आजारातूनही मी माझ्याकडे आल्यावर बरं झालेले आहे.
ताई, तू बोलतेस की तुझे शिष्यही आहेत, तर गुरु आणि शिष्यामध्ये कसं नातं होतं किंवा तुमच्यामध्ये शिष्य कसे करून घेतले जातात?
शिष्य करून घेतात म्हणजे ज्याला ज्या देवाचं ज्या वारं असतं किंवा ज्या देवाची त्याच्यावर साया असते, ज्या देवाची त्याच्यावर सावली असते, असे काही जे भक्तगण आमच्याशी येऊन भेटतात. मग आमचं प्रेम, ते माया वाढते आणि आईची माया असते ना, ती मी आई म्हणून त्यांच्यावर प्रेम करते. गुरु म्हणून मी कधी त्यांच्या मागे बघतच नाही, एक आई म्हणून त्यांच्यावर प्रेम करते. म्हणून आमचं नातं आई आणि मुलाचं, म्हणजे आत्ता माझ्या जेवढे काही शिष्य आहेत किंवा जेवढे काही माझ्या मुली आहेत, सगळे मला मम्माच बोलतात.
मी बघितलं पण आहे, खूप सारे स्टोरीज वगैरे तू ठेवतेस, अनेक असे शिष्य आहेत.
हो.
ताई, तू काळूबाई आहे तुझ्याकडे, तर मग मांढरच्या काळूबाईची यात्राही असते, मग तेव्हा सगळे शिष्य वगैरे एकत्र जातात तुम्ही?
हो. हो, आम्हाला बस करावी लागते 52 सीटरची. एवढे लोकं येतात. म्हणजे खूप लोकं माझ्याशी जॉईन झाले जेव्हापासून दरबार चालू झाले. दरबारामध्ये खूप भक्तगण येतात आणि ते भक्तगण आणि आमचा काळूबाई दरबार हा आमचा परिवार आहे. तो आम्ही सगळेजण आम्ही जत्रेला जातो किंवा तिथेही जायला नाही मिळालं तर आम्ही इथे आपल्या घरात आपण देवीची जत्रा करतो, मिरवणूक काढतो, आरती असते, गाणी असते, जेवण असतं.
ओके, म्हणजे तो एक उत्सव असतो,
उत्सव. हां, तो वर्षभरात मी 2 उत्सव मोठे करते. एक माझ्या देवीची जत्रा आणि एक नवरात्रोत्सव.
नवरात्र उत्सव. तर मग ताई, आता आपण देवीचं बोलतोच आहे, काळूबाईचं, तर अजून तू त्याबद्दल काय बोलशील?
अजून मी एवढंच म्हणेन की अंधश्रद्धा लोकांमध्ये वाढत चालल्या आहेत आणि काही ठिकाणी लोकांकडून फसवणूक पण होते. म्हणजे देवाच्या नावाखाली पैसे लुबाडले जातात आणि पैसे लुबाडल्यानंतर सुद्धा काही लोकांची कामं नाही केली जात. तर अशा प्लीज गरीब जनतेला आणि जे तुमच्यावर विश्वास ठेवून येतात, जे कोणी कामं करण्यासाठी किंवा गरीब लोक येतात, तर त्यांच्या भावनांशी आणि त्यांच्या विश्वासाशी कृपया खेळू नका. बस मी एवढाच संदेश देईन.
ताई, आता आपण देवीचं झालं, एक मध्ये बोलता बोलता आपलं राहून गेलं तुझ्या प्रवासाबद्दल की एक जो तुझा हा प्रवास आहे मधला, लहानपणापासून ते आत्तापर्यंतचा तो प्रवास होता, तो थोडा तू काय सांगशील त्याबद्दल, किंवा तुझ्या ह्याच्याने तू काय वर्णन करशील त्याचं?
हो, हो, राहिलंच आपलं ते बोलायचं. माझा प्रवास म्हणजे लहानपणी एक मुलगा, एक पुरुष म्हणूनच जन्माला आली होती. मग त्यानंतर आई-वडिलांनी जन्म दिल्यामुळे आई-वडिलांच्या नजरेत आपण एक मुलगाच, म्हणजे अजूनही मला त्याच याच्यामध्ये ते बघतात. पण मरेपर्यंत मी त्यांचा मुलगाच राहीन आणि जेवढं माझ्याने काही कर्तव्य आहे, मुलाचं किंवा मुलीचं जे काही कर्तव्य आहे ते मी नक्कीच पार पाडेन. आणि प्रवास असा की आई-वडिलांनी ठेवलेलं माझं नाव निखिल सुर्वे आणि निखिल ते सानिया हे खूप खडतर प्रवास होता. खूप त्याच्या मागे खूप स्टोऱ्या आहेत. घर सोडल्यानंतर जे एक आई-वडिलांची आठवण, जे आई-वडिलांचं प्रेम आणि आई-वडिलांची माया ही सतत आत्तापर्यंत मला जाणवते की एक खंत आहे माझ्या मनात की प्रत्येक लेकराला आपले आई-वडील प्रिय असतात. मग आई-वडील कसंही असो किंवा लेकरू कसंही असो, आणि आई-वडिलांनाही आपलं लेकरू लुळं पांगळं जरी असलं तरी ते लेकरूच असतं आई-वडिलांसाठी. तर ते खंत आहे की ते प्रेम कुठेतरी मला मिळालं नाही लहानपणापासून.
कधी आता म्हणजे आई वडील तर बोलतातच, पण तेव्हापासून जो प्रवास म्हणजे मित्रमैत्रिणी तेव्हा काही बोलायचे किंवा?
तेव्हा मित्रमैत्रिणी पण हसायचे, नावं ठेवायचे, चिडवायचे. शाळेमध्ये तर खूप चिडवलं, पण आज तेच मित्रमैत्रिणी माझ्याकडे असं अभिमानाने बघतात, अरे इसने कुछ तो कर दिखाया.
की ही सानिया आमच्यासोबत होती तेव्हा.
होती. म्हणजे आता त्याला ना असं होत असेल की अरे यार ह्याला आपण हसायचो किंवा आपण ह्याला चिडवायचो आणि आज त्यानेच काय कुठची उंची गाठली आहे. त्यांना असं होत असेल, मे बी ते माझ्या कधी तोंडावर बोलत नसतील, पण त्यांच्या नजरेत ते मला तो भाव दिसतो.
मग आत्ताच्या ताई जीवन प्रवासामध्ये तुझ्या पाठी कोण सपोर्ट सिस्टम वाटतं?
माझ्या पाठी तर देवाच्या बाबतीत तर माझ्या मागे आहे माझी काळूबाई, माझे स्वामी, माझी कुलस्वामिनी आणि माझा एक जिवलग मित्र आहे निलेश, तो आहे माझ्या मागे सपोर्ट सिस्टीम माझी. आणि माझं शिष्य परिवार आहे, त्या माझ्या सगळ्या मुली ज्या मला जीव लावतात त्या सगळ्या माझ्यासाठी सपोर्ट सिस्टीमच आहेत आजच्या तारखेला.
ताई आज काळूबाईचा तर आपण प्रवास बघितला, तर आता पुढे आपण जात असताना तू तन्मयसोबत काम केलं आहेस, तर मग तू बोलीस एक रील केली, नंतर अनेक रील्स आल्या, तर मग तू तन्मयबद्दल काहीतरी सांगणार होतीस.
हो. तन्मयबद्दल एवढंच सांगेन की तन्मयला माणसातला देव दिसतो आणि खरखर तन्मयमध्ये ती एक वेगळी पॉझिटिव्हिटी, ती वेगळी एनर्जी आहे की त्याला काम एकदम चोख लागतं. बापरे, त्याच्या कामाच्या बाबतीत नो डाऊट. आणि राहिली गोष्ट, त्याला माणसातली तो पारख कळतो की हा माणूस काय करू शकतो. आणि त्याने ते माझ्यातली त्याने एक सानिया, एक सानियातली सेलिब्रिटी सानिया त्याने ओळखली. आणि त्याने म्हणजे नेहमी तो असं म्हणतो की मी बाकीच्या ज्या तृतीयपंथी आहेत किंवा बाकीचे जे थर्ड जेंडरचे लोक आहेत, बोलतो मी तुला तसं कधी बघतच नाही, तू माझ्यासाठी एक वेगळी सानिया आहेस आणि ती सानिया म्हणूनच तू जग. आणि खरं मला त्याच्या कुठेतरी त्या शब्दांमुळे ना आज त्याने मला त्या 2-3 रील्समध्ये त्यांनी मला त्याच्याबरोबर काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं आज सोनं झालंय. आज त्या संधीनेच ही वेगळी सानिया लाईफ जगते.
आपण रील्स झालं, हा प्रवास असाच चालू राहिला, पण आज कुठेतरी या सानियाला असं वाटतं का की आईपणाची कमी भासते?
खूप प्रत्येक क्षणोक्षणी भासते मला कमी. कधी कधी रडायला येतं, कधी कधी खूप दुःख, सणवार असेल तर खूपच दुःख होतं. दिवाळीमध्ये उटणं लावताना, म्हणजे स्वतःच उटणं घेऊन आपल्या अंगाला लावताना जी आई लहानपणी उटणं लावायची ना, ते कुठेतरी असं मिस करते मी, की कधी कधी वाटतं वाईट की आई असायला पाहिजे होती किंवा आई जवळ मी असली पाहिजे होती की तिने मला उटणं लावलं असतं.
आज आपण पॉडकास्ट करतोय, तर मग आई वडिलांना काय मेसेज देशील आई की हे आठवणीचे क्षण येतात तुझ्याकडे, आणि आज जर आई वडिलांनी कोणी फॅमिलीमधल्यांनी जर हा पॉडकास्ट आपला बघितला, मी तर पहिल्यांदाच पॉडकास्ट घेतो आहे, तर तू काय मेसेज देशील त्यांना?
माझ्या लाईफमधला हा पहिला पॉडकास्ट आहे. मी कधीच पॉडकास्ट केला नव्हता. तर माझ्या आईवडिलांना मी एवढंच सांगेन की भले तुम्हाला समाज काही म्हणत असेल, समाजाकडे लक्ष देऊ नका. आणि जसं तुम्ही मला बोलता, मी मरेपर्यंतच तुमचा मुलगाच आहे आणि तुमच्यासाठी मी मुलगाच राहीन तुमचा. आणि बस जेवढं तुम्ही मला सपोर्ट करता येईल किंवा जेवढं मला प्रेम करता येईल तेवढं प्रेम करा. तुमचा सपोर्ट आहेच आणि असंच तुमचं प्रेम, तुमचं आशीर्वाद माझ्या मागे राहू द्या, बस एवढंच म्हणेन. आणि कधीतरी असं म्हणेन की कुठच्या तरी सण जो असतो त्या सणाला मी तुमच्यासोबत असावी, बस.
आणि ताई, जो आज तृतीयपंथी आहेत, अनेकांचे अनेक प्रॉब्लेम्स आहेत, तर मग असे तुलाही सांगत असतीलच जे शिष्य वगैरे असतील, मैत्रिणी वगैरे, तर मग समाजाने बघण्याची दृष्टिकोन हा कसा ठेवला पाहिजे?
ॲक्च्युली समाजाने आमच्याकडे, मी मगाशी म्हटलं की आम्हीही समाजाचे घटक किंवा आम्ही थर्ड जेंडर किंवा तिसरा घटक न मानता, जसं पुरुष आणि महिला प्रथम आणि द्वितीय घटक आहेत, तसंच आम्हाला पण तुमच्यातला एक घटक माना. म्हणजे जी समाजाची म्हणजे पुरुषातले आणि आमच्यातले, म्हणजे बाई पुरुष किंवा समाजाने आमच्यातली तिढा आहे ती आपोआप भरून निघेल. म्हणजे आमच्यावर प्रेम करा म्हणजे आम्ही तुमच्यावर प्रेम करू. म्हणजे जो द्वेष आहे मनामध्ये समाजाबद्दल तो थोडा कमी होईल.
पण ताई, आता आपण जे तृतीयपंथी बोलतो त्याच्याही मध्ये काय वेगवेगळे प्रकार आहेत का?
हो, आहेत ना, आहेत. काही काही तृतीयपंथी त्यांच्या त्यांच्यावर वेळ म्हणतात ना, त्या वेळेनुसार प्रत्येकजण बदलत असतो. जसं पुरुषावर किंवा बाईवरही तशी वेळ येते. आता बायकांमध्येही आहेत, कोणी प्रॉस्टिट्यूट आहेत, कोणी चांगल्या पदावर आहेत, कोणी एकदमच खाली आहेत, कोणी अशा भिका वगैरे मागतात. तसंच आहे आमच्याकडे पण. कसं आहे, ज्यांची जशी वेळ खराब, जसं ज्यांचं लाईफ आहे तसं ते लोक जगतात. आणि ह्यासाठी समाजच कारणीभूत आहे, कारण का त्यांनी आम्हाला स्वच्छंदपणे जगू दिलं नाहीच कधी. कारण का आता तू माझा त्यावर पॉडकास्ट घेतलायस, तू एक मला गेस्ट म्हणून बोलवलंय, इथून खाली उतरल्यानंतर समाजाच्या नजरेत मी गेस्ट किंवा कोणतरी सेलिब्रिटी किंवा कोण पॉडकास्ट करून आलेली अशी व्यक्ती नसणार. ज्या समाजाच्या प्रत्येकाच्या नजरेत जी तृतीय पंथाची जी भावना आहे तो त्याच नजरेने माझ्याकडे बघणार, कोण चांगल्या, कोण वाईट आणि कोण हवस.
आज आपण बघितले की अनेक ताई आपण ट्रेनमधनं प्रवास करतो, सिग्नल्सवर बघतो, तिथेही तृतीयपंथी असतात. मग ते लोक काही काही जण म्हणजे बोलतात ना की कोणी दिलं म्हणजे जे स्वखुशीने देतात ते घेतात. काही लोक तर अनेक अशा व्हिडिओ सोशल मीडियावर आहे, ट्रेनमधले आहेत मोस्टली. मला तर वाटतं ज्या गावी जाणाऱ्या ट्रेन असतात UP Bihar साईडच्या, ते जबरदस्ती करणं ते योग्य आहे की?
UP Bihar. मी तृतीयपंथी समाजाबद्दल किंवा मी त्यांच्याबद्दल असं वाईट म्हणू नाही शकत किंवा मी त्यांच्याबद्दल त्यांना नावं नाही ठेवू शकत. पण जे काही तृतीयपंथी अशा जे काही तृतीयपंथी ट्रेनमध्ये असं जबरदस्तीने पैसे मागतात किंवा जबरदस्ती करतात, त्यांचा बिहेवियर तसा असतो, तर मी फक्त त्यांना रिक्वेस्ट करू शकेन की कृपया करून तुम्ही हे जबरदस्ती एखाद्याकडून करणं किंवा तुम्ही त्यांच्याशी मारहाण करणं किंवा त्यांना जबरदस्ती करून पैसे मागणं हे मुळात तुम्ही बंद करा. कारण तुमच्या एका चुकीमुळे किंवा तुमच्या एका गोष्टीमुळे आज सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्या तृतीयपंथी वर्गाचं नाव खराब होतं. बाकी बस मी त्यांच्यावर काही आक्षेप नाही घेऊ शकत किंवा त्यांना मी काही बोलू नाही शकत, कारण तो एक पार्ट वेगळा होतो. आणि आज आपण सध्या पॉडकास्टमधून आपण लोकांना चांगला संदेश देऊ की फक्त तुम्ही हे बंद करा असं वागणं, त्रास देणं, बस.
बरोबर, चांगला संदेश देणार आहोत, त्रास देऊ नका.
आणि अनेक असे काही अनुभव आहेत ताई तुझ्या ह्याच्यामध्ये की तुला आज शेअर करावेसे वाटतात?
माझे असे अनुभव आहेत लाईफमधले की ज्या ज्या ठिकाणी कुठेतरी माझं चांगलं पाऊल पडण्यासाठी मी प्रयत्न केला आहे, त्या त्या ठिकाणी समाजामुळे किंवा समाज घटकांमुळे काही असे कंटक असतात समाजातले, जे सगळेच हाताची पाची बोटं सारखी नाही आहेत, सगळेच आमच्यावर प्रेम करणारे नसतात, काही जण असतात. त्या लोकांमुळे आज कुठेतरी आपण एक चांगला पाऊल टाकायला जातो, ते एक पाऊल मी एक थोडंसं मागे घेते. तर ते असं नाही झालं पाहिजे. आम्हालाही लोकांनी तेवढंच सपोर्ट केला पाहिजे आणि आम्ही पुढे गेलं पाहिजे. असं लोकांनी ते मनात भावना ठेवली पाहिजे की आज मी चाललोय ना, तर मी हिचा हात पकडून पुढे घेऊन जा.
अनेक ताई तुझी मित्रमैत्रिणी असतील, आज जेव्हा एक फेस व्हॅल्यू मिळते तर कधी ते तुला असे बोलले आहेत का की आता तर तू फेमस झाली आहे, आमच्याशी बोलू नाही, म्हणजे बोलतात ना मित्र की आता तू फेमस आहेस, आम्हाला कसा रिप्लाय देणार किंवा आम्हाला कशी भेटणार तू आता?
हां, असं बोलतात, बोलतात. खूप मला मेसेज येतात की आता तू काय फेमस आहेस, आता तू काय आमच्याशी बोलणार नाहीस, आम्हाला भेटणार नाहीस. पण असं नाही आहे, कारण जेव्हा माझी वाईट वेळ होती ना, तेव्हा माझा हाच नंबर चालू होता आणि तेव्हा ही सानिया होती. तेव्हा माझ्या कधी फोनवर तुम्हाला मेसेज करावा आणि फोन करावा वाटला नाही का? आणि आज ज्या फेम भेटल्यानंतर तुमचं फोन आणि मेसेज करणं माझ्यासाठी तेवढं महत्त्वाचं नाही.
बरोबर. <laughs> तर
कारण का बॅड पॅचमध्ये आपला जो आता मित्र फेमस झालाय, तुम्ही त्याला असं म्हणताय की काय तू आता मोठा झालास वगैरे, त्याच मित्रा त्याच्या बॅड पॅचमध्ये जर जेव्हा तुम्ही विचारलं असतात, आज कुठेतरी तुमच्या खांद्याला खांदा लावून तो उभा राहायची मला ताकद आली असती.
आणि जेव्हा ताई तू बोलत होतीस की जो तुझा प्रवास खडतर चालू झाला, त्याच्यामधला एक प्रश्न असा राहिला की तू बोललीस की 3 दिवस टेम्पो घेऊन फिरत होती, तेव्हा कधी अशी आठवण आली की आईवडिलांनी एक फोन केला असता त्या प्रसंगी की परत ये, किंवा तू तो क्षण किंवा मित्रमैत्रिणी कोणीच मदतीचा हात पुढे केला नाही?
हो. आई-वडिलांना अजूनही समाजाची भीती आहे की त्यांचं माझ्या भावाचं लग्न आहे, त्याला मुलगी, म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी असं झालंय की आता जर मी घरात राहिली तर त्याला मुलगी कोण देणार, भावाचं लग्न व्हायचंय, पुढचं आयुष्य आहे त्याचं. त्यामुळे मीच जाणं टाळते व मीच जाणं थोडं हे करते, अवॉइड करते की त्यांनी मला बोलवलं असतं तरीही मी नसती गेली. कारण माझं एक असं आहे की मी एकदा जर मनात ठरवलं, मी जर ते पाऊल तिथून बाहेर काढलं तर मला पुन्हा तिथे पाऊल ठेवायची कधीच मला इच्छा होत नाही.
आणि आई वडील आई वडील आहेत. बघ, आज मी घरात राहून जे करू नाही शकले किंवा आज मी तुला सानिया ते नसती मिळाली जर मी घरात राहिली असती तर. आज सानिया लोकांना भेटली आणि सानिया सुर्वे हे नाव लोकांना मिळालंय किंवा जी एक देवी उपासक आहे, ती एक सुंदर तृतीयपंथी आहे, ती सुंदर ॲक्टर आहे, अभिनेत्री आहे, लावणी डान्सर पण आहे. हे तुम्हाला जे सानियाचं रूप मिळालंय, भेटलंय बघायला, ते आज मी घराच्या बाहेर आहे म्हणूनच. आणि पुन्हा जर मी घरात जाऊन त्यांच्या त्या याच्यामध्ये त्यांना डिस्टर्ब नाही करायचं, बस ते खुश आहेत तसंच ते खुश राहू देत, एवढीच माझी देवाकडे प्रार्थना आहे.
बरं, तर ताई आता शेवटचा प्रश्न आहे की आज समाजाला आणि यूथ आयकॉनला काय असा एक संदेश देशील?
समाजाला मी एकच संदेश देईन की ते तुमच्या मनातल्या ज्या आमच्याविषयी ज्या द्वेष आहेत, ज्या वाईट भावना आहेत, त्या तुम्ही सगळ्यांनी तुमचा नजर बदला. आणि असं म्हणतात ना, आपण कोणाला बदलायला गेलं तर आपण त्याचं दुश्मन म्हणतो. तर आम्हाला तुम्हाला बदलायचं नाही आहे, आम्हीही तुमचेच आहेत आणि तुम्ही आमचेच आहेत. आमच्यावर प्रेम करा, आमच्यावर आम्हाला फुलासारखं जपा, कारण आम्ही अशी फुलं आहोत की त्याचं एकदा पाकळी गळून पडली की अख्खं फुल खराब होतं. त्यामुळे प्रेम नसतं आम्हाला मिळालं, लहानपणापासून कुठचंच प्रेम नसतं मिळत, तर आमच्यावर प्रेम करा आणि आम्ही तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठीच देवाने आम्हाला ह्या धरणीवर पाठवलं. आमचा आशीर्वाद घ्या, बस एवढंच बोलेन.
तर मित्रांनो, खूप सुंदर असा पॉडकास्ट झाला आणि खूप सुंदर असा जीवन प्रवास ताईंनी सांगितला आणि प्रत्येकजण आपल्या पॉडकास्टवर येऊन त्यांचं मन मोकळं करतं. ह्याच्या मागे अशी कोणती भावना नाही की कोणाचं मन दुखवेल असं कोणताच हेतू नसतो, पण प्रत्येकजण आपल्या ह्या बोलवा पॉडकास्टवर येऊन मन मोकळेपणाने बोलतं. तुम्हालाही जर बोलायचं असेल, तुमच्या मनातल्या काही भावना मांडायच्या असतील तर व्हिडिओच्या खाली गुगल फॉर्मची लिंक देतो, नक्कीच ती फिलअप करा किंवा आम्हाला इंस्टाग्राम अकाउंटला तुम्ही DM करू शकतात. तुमचेही काही अनुभव, किस्से वगैरे असतील आणि ते आपल्या पॉडकास्टवर येऊन तुम्हाला सांगायचे असतील तर नक्कीच तुम्ही मला DM करू शकतात.
आणि सर्वप्रथम मी प्रथमेश केळकरचं खूप आभार मानते. बोल भावा हे त्याचं न्यू पॉडकास्ट चॅनल आहे, तर प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा, त्याला खूप प्रतिसाद द्या, त्याला खूप पुढे न्या आणि जसं माझ्यावर प्रेम करता तसं त्याच्यावर प्रेम करा. आणि यूथ जनरेशनसाठी मी एकच संदेश पोहोचवते की व्यसनांपासून दूर राहा.
आणि ताई, तू माझ्या विनंतीला मान देऊ आलीस तर त्याबद्दल खूप सारे आभार तुझे. Thank you तुलाही आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.